देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारच्या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचं वचन दिलं आहे आणि ते वचन पूर्ण होणार. आता हे वचन पूर्ण करताना एकच गोष्ट त्या ठिकाणी आम्ही वारंवार तपासतो. आमची जे समिती तयार केली आहे, जे सर्वेक्षण या ठिकाणी करतो आहे, कोणी फार्म हाऊस बांधलं, कोणी घर शेतात घर बांधलं, यांची सरसकट कर्जमाफी करणे म्हणजे श्रीमंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याऐवजी गरीब शेतकरी ज्याला पन्नास पन्नास वर्ष शेतीमध्ये राबला पण त्याचा कर्जाचा बोजा वाढतोय, अशा पात्र शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याची शासनाची भूमिका आहे. बाळासाहेब कुठल्या ह्याच्यात बोलले मला माहिती नाही, पण एक मात्र पक्क, शासन हे कोणत्याही परिस्थितीत जे संकल्पनामा या राज्याला दिला कर्जमाफीचा, शासन ते करणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथजी आणि अजितदादा हे जेव्हा पुढच्या काळात, कारण शेवटी पहिल्याच वर्षी सारं होत नसतं, निवडणुकीमध्ये आम्ही दिलेलं वचन हे पूर्ण त्या ठिकाणी आमच्या कार्यकाळात पूर्ण करायचं असतं आणि त्यामुळे आज शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आणि दोन हजार एकोणतीसला जर दिली, शेवटी कर्ज माफ होणारच आहे, कर्जाचा बोजा वाढला तरी. त्यामुळे मला असं वाटतं थोडं याच्यामध्ये थोडं बाळासाहेब का बोलले मला माहिती नाही, पण आमचं सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करेल.